नमस्कार, आम्ही सर्व वरकुटे बुद्रुक गावचे ग्रामस्थ ही आपल्या इंदापूर तालुक्याचे विकासरत्न आमदार माननीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून आमच्या गावचा संपूर्ण कायापालट झाला असून मामाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची कामं आमच्या गावात झालेली आहे. सांगायची झाली कामं तर वरकुटे पाटी ते गंगावळण रस्ता असेल, वरकुट पाटी ते आगोती नंबर एक रस्ता, अ, वरकुटे ते भावडी रस्ता, वरकुटे ते लोणी देवकर रस्ता, वरकुटे ते करेवाडी रस्ता, वरकुटे ते बनकरवाडी रस्ता, तसेच आता नवीनच मामाने आम्हाला पंतप्रधान सडक योजनेमधून अ, आबाकरे वस्तीपासून गोमाकरे वस्तीपर्यंत हा साडेपाच कोटी रुपयांचा रस्ता दिला आहे. आता आमच्या परिसरातील रस्त्याचा कुठलाही अनुशेष राहिलेला नाही. मागील पन्नास वर्षापासून आमच्या गावात जे रस्ते झाले नव्हते ते सर्व रस्ते झालेत आणि सर्व वाड्या वस्त्या या नॅशनल हायवेला जोडल्या गेल्यामुळे आमच्याकडे आज सुबत्ता आलेली आहे.